हे बघा, त्यावेळेस तर त्यांचा बाळकडू होता, जन्म झालेला होता, फार काही दिवस झालेले नव्हते त्या पक्षाला. ज्यांनी स्वातंत्र्याच्या विरुद्ध स्वातंत्र्याला विरोध केला, ज्या विचारधारेने गांधी हत्या केली, ज्या विचारधारेने तिरंगा पन्नास वर्ष फडकवला नाही, ज्या विचारधाराने स्वातंत्र्यामध्ये इंग्रजांची साथ दिली आणि आज रोज संविधानाची हत्या केली जात आहे, कायदे बदलले जात आहेत, संविधानावर राज्य चालवायचंच नाही अशा पद्धतीनं रोज सुरू आहे. आणि विशेष करून युपीचा मुख्यमंत्री टेबलावर संविधान ठेवत नाही तर मनुस्मृती ठेवून राज्य चालवतो आहे. हे त्याच्या टेबलावर जे खुर्चीवर बसतात मुख्यमंत्री योगी, तिथे तेच मनुस्मृती ठेवतात, संविधान ठेवत नाही. अशा पक्षाच्या विचारांनी संविधानाची हत्या केली म्हणणं म्हणजे हे हास्यास्पद आहे. ज्यावेळेस आणीबाणी त्या परिस्थितीमध्ये लावली, ती आणीबाणी नंतर ती आणीबाणी उठल्यानंतर त्यांना इंदिराजींना जे काही प्रचंड बहुमत मिळालं हा जनतेचा कौल होता. जनतेने स्वीकारलं होतं की त्या परिस्थितीमध्ये लावलेली आणीबाणी योग्य होती आणि ती गरज होती, त्यामुळेच त्यांना पुन्हा प्रचंड मॅन्डेट दिला गेला जनतेने आणि जवळपास चारशेच्या वर एकतर्फी जागा त्यावेळेस जिंकल्या. आणि आज रोज संविधानाची हत्या होत असताना, संविधान मिटवण्याची भाषा होत असताना, केवळ संविधानाची हत्या म्हणून लोकशाहीचं ढोंग करणं, ज्यांना लोकशाहीच मान्य नाही, ज्यांच्या विचाराला लोकशाही मान्य नाही, त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे हे मला वाटतं उलटा चोर कोतवाल को डाटे असं त्याचा अर्थ होतो. कसं आहे, आता भोंग्यावरून वाद त्यांना करायचं असेल काय, मला अजित पवारांचं मी काय त्या बैठकीच्या संदर्भातलं सार ऐकलं नाही, पण आज मात्र अजितदादा सेक्युलरची भाषा का करतायत की करतायत, त्यांची काही मजबुरी असेल, त्यांना तो त्यांचा वेगळा विचार असेल, मला काही त्यावर फार भाष्य करण्याची गरज नाही. परंतु किरीट सोमय्या कोण लागला? काल परवा यवतमाळमध्ये जाऊन डेप्युटी कलेक्टरच्या खुर्चीवर बसतो, याला अधिकार कोणी दिला? हे काय चाललंय? सत्ताबाह्य केंद्र चाललंय. आज अधिकारी प्रशासन दहशतीमध्ये ठेवून ठेवून त्यांना धमकावून एक जर पर्यायी व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न आहे का? प्रश्न असा आहे की भोंगे काढावे नाही काढावे, किंवा ठेवले पाहिजेत? जर ज्यांच्या विचारामध्ये विषारी विचार असतील, ज्यांना या देशातील सर्व धर्म समभावाची किंवा सर्वांच्या धर्माचा सन्मान करण्याची भूमिकाच नसेल आणि केवळ हिंदू मुस्लिम वाद करून त्या ठिकाणी स्वतःची पोळी भाजण्याचा मनसुबा असेल तर त्यांचे हे प्रश्न ज्वलंत ठेवतील. मी काल म्हणताना म्हणालो की हसन आपले अबू आझमी जी भाषा बोलतात ती भाषा शंभर टक्के सांगतो, आज अबू आझमी प्रचंड दबावाखाली आहे. त्याचं कारण कधीतरी मी स्पष्ट करेन, माझ्याकडे सगळी माहिती आहे. त्यामुळं त्यांच्या तोंडून अशा प्रकारचे वक्तव्य वधून घ्यायचे आणि मग यांनी भाषण करत सुटायचा आणि भाषण करून हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम आणि द्वेष पसरवायचा आणि हिंदूच्या मतांची पोळी शेकायची, असा हा दुपट्टी धंदा हे सगळे सोयरे असल्यासारखे करत आहे.